मोठी स्वप्ने अशीच पूर्ण होत नाहीत, त्यांना पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावे लागतात, कठीण परिश्रम घ्यावे लागतात. क कठीण परिश्रम हे यशाचे रहस्य आहे. नशिबावर अवलंबून राहू नका, आपले कामच आपले भविष्य घडवते. गुड मॉर्निंग, हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? मला खात्री आहे स सगळे नक्की छानच असणार. मैत्रिणींनो, आज मी तुमच्याशी सकाळचे रुटीन शेअर करत आहे. आज माझा दिवस सकाळी साडेपाचला सुरू झाला होता. सकाळी साडेपाच वाजता उठले, गरम पाणी पिलं आणि त्यानंतर कणिक मळायला घेतली. कणिक मळताना लक्षात आलं की छोट्या भांड्यातलं मीठच संपलं आहे. छोट्या भांड्यात मीठ काढून घेतलं आणि कणिक मळायला घेतली. मैत्रिणींनो, तुम्हाला माझे ब्लॉग आवडतात का? तुम्हाला जर माझे ब्लॉग आवडत असतील तर ब्लॉगला नक्की लाईक करा आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा. त्यामुळे काय होईल, मला न रोज नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळेल, प्रोत्साहन मिळेल. आणि तुम्ही जर मला प्रोत्साहन दिले तर मला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी विषय मिळतील. तुम्ही जर मला विषय सुचवू शकत असाल तर तुम्ही मला विषय पण सुचवा की तू या विषयावर व्हिडिओ कर. मी त्या विषयावर व्हिडिओ करण्याचा नक्की प्रयत्न करेन. म्हणजे तुम्हाला माझ्याकडून काय अपेक्षा आहेत हे पण तुम्ही मला नक्की सांगा. तर मैत्रिणींनो, सकाळच्या घाई गडबडीत हे असं संपलेलं असतं. मीठ संपलेलं होतं, तेलसुद्धा संपलेलं होतं. सो मोठ्या ह्याच्यातून छोट्या ह्याच्यात तेल काढून घेतलं आणि कणिक मळून रेस्ट करायला ठेवून दिली. मैत्रिणींनो, तुमचीसुद्धा होते का हो अशी सकाळची घाई गडबड? माझी तर खूप होते. कधी आधी ना माझी चिडचिड पण व्हायची की हे काय पहाटे उठा, सकाळी लवकर टिफिन करा आणि मग स सगळ्यांना पाठवा. पण माहिती आहे का मैत्रिणींनो, हे हे सोपं नाही आहे बरं का अजिबात. सकाळी सकाळी लवकर उठणे, स सगळ्यांना त्या त्या वेळेला सगळं करवून करून देणे, सगळं सगळ्या गोष्टी हातात देणे आणि हे सगळं अजिबात सोपं नाही आहे, मला माहिती आहे. तुमचीसुद्धा चिडचिड होत असेल, पण सांगू का काय उपयोग आहे मैत्रिणींनो चिडचिड करून? सगळं तर आपल्यालाच करायचं असतं. मग <clears throat> चिडचिड न करता छान प्रसन्न मनाने करूया की सगळं. ही सगळे कामे करताना आपलं मन आनंदी असणं खूप गरजेचं आहे. मग काय करावं लागेल आपल्याला त्यासाठी? बघा, तुम्हाला सांगू का मैत्रिणींनो, काही लागत नसतं हो आनंदी राहण्यासाठी. फक्त आपण नेहमी हसत राहायचं. म्हणजे काय, आपल्या सभोवतालचे वातावरण आपल्याला आनंदी राहण्यास मदत होईल.
आणि त्याचबरोबर आनंदी राहण्यासाठी मैत्रिणींनो, आपण रोज मेडिटेशन केलं पाहिजे, योगा केला पाहिजे. याने काय होईल, नेहमी आपण तणावमुक्त मुक्त राहू. आपल्या मनात जी विचारांची गर्दी सुरू असते ना, ती मेडिटेशन आणि योगा केल्याने नक्की कमी होईल. व्यायाम करा, सकस आहार घ्या, चांगली पुरेशी झोप घ्या आणि भरपूर पाणी प्या मैत्रिणींनो. इथे बघताय तुम्ही, माझी खूप गडबड सुरू आहे. मी इथे फ्लॉवर कट करून घेतलेला आहे आणि फ्लॉवर मी नेहमी कट करून असा उकळायला ठेवून देते, म्हणजे त्यामध्ये जर काही छोट्या छोट्या अळ्या वगैरे असतील तर ते त्यात राहणार नाही आणि आपल्याला आपल्या मनात शंका पण राहणार नाही. तसेच अजून एक सांगू का मैत्रिणींनो, तुम्ही ना आभार मानायला शिका. नेहमी थँकफुल राहा, कृतज्ञ राहा. तुम्ही कशासाठी कृतज्ञ आहात कशासाठी कृतज्ञ आहात दररोज थोडा वेळ यासाठी स्वतःला द्या. आनंदी दिसण्यासाठी नेहमी हसत राहा, मोकळेपणाने संवाद साधत राहा, नकारात्मक गोष्टींचा विचार करू नका आणि तुम्ही जेव्हा निराश असाल ना तेव्हा पॉझिटिव्हच विचार करा. बघा तुमचा मूड खरंच छान होईल आणि तुम्ही नेहमी आनंदी दिसाल. बाकी काय मैत्रिणींनो, रोज आपलं सगळ्यांचं तर हे चाललेलंच असतं. सकाळी उठा, डबे करा, सगळ्यांना वेळेवर बाहेर पाठवा. आपली गृहिणींची तारेवरची कसरत असते. पण हे सगळं करत करत आपल्याला आनंदी राहणंसुद्धा तेवढंच गरजेचं असतं. जर आपण आनंदी नसू तर आपल्या सभोवतालचं वातावरणसुद्धा आनंदी असणार नाही. आपण चिडचिड केली तर मुलांनासुद्धा आपल्यामुळे त्रास होतो. त्यांना असं वाटत असतं की आई नेहमी चिडचिड करते. जर आपणच गृहिणी हसत असू घरात तर नेहमी घरातलं वातावरणसुद्धा आनंदी आणि मनमोकळं राहील. तुम्हाला काय वाटतं मैत्रिणींनो? तुम्ही तुम्ही तुमचं रुटीन कसं असतं? तुम्ही जर माझ्या या रुटीनशी रिलेट करत असाल तर नक्की मला कॉमेंट करून सांगा. तुम्ही फ्लॉवरची भाजी कशी करता ते सुद्धा मला नक्की कॉमेंट करून सांगा. चला तर मग बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे हॅपी, स्टे हेल्दी. तर इथे नाश्त्यासाठी मी पोहे करायला घेतले आहेत.
पोहे करते आत्ता. सकाळ ब्लॉग अर्धवट शूट झाला आणि मध्येच ब्लॉग बंद झाला. तर इथे नाश्त्यासाठी पोहे करायला घेतलेत. पोहे करून झाल्यानंतर मुलींना शाळेतून सोडून आले आणि निवांत चहा घेऊन थोडा वेळ बसले. तर असा होता माझा आजचा दिवस. तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. बाय.